नमस्कार, Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. डोंगरगाव येथे खंडोबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर यांच्या हस्ते मूर्ती स्थापना. मुखेड तालुक्यातील डोंगरगाव येथील कुलदैवत खंडोबा मंदिराचे नव्याने बांधकाम करण्यात आले आहे. दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी शुक्रवार सकाळी साडेबारा वाजता या मंदिरात खंडोबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण सोहळा संपन्न झाला. यावेळी भजनी मंडळीने मोठ्या थाटात टाळ मृदंग वीणा वाजत गाजत मोठ्या उत्साहात महिलांनी सुद्धा सहभागी झाले होते. पावले फुगडी खेळत उत्सव साजरा केला. या कार्यक्रमाला गावातील सर्व नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचा लाभ घेतला. तसेच खंडोबा प्रतिष्ठान ट्रस्टीच्या वतीने समत गावकऱ्यांच्या वतीने एकवीस फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण सोहळा डोंगरगाव येथे शुक्रवार सकाळी साडेबारा वाजता खंडोबा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व कळस बसविण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर लगेचच सर्व नागरिकांना महाप्रसाद वितरण करण्यात आले. सायंकाळी चार वाजता व्याख्यानाचा कीर्तनाचा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच संध्याकाळी महाराज वाघे धानोरकर व त्यांचा संच खंडोबा मंदिर येथे जागरणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी गावातील मोठ्या प्रमाणात भाविकांची अलोट गर्दी होती. यावेळी गावातील व बाहेर गावून आलेल्या महिलांनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भव्य दिव्य असा डोंगरगाव येथील खंडोबा मूर्ती प्रतिष्ठान सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी गावात अलोट गर्दी केली होती. Republic Maharashtra न्यूजसाठी देगलूर प्रतिनिधी देगलूर.